नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, GMC Nagpur शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरसाठी गट ड परीक्षेविषयी IBPS ह्या पद्धतीने विचारले जाणार असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या संपूर्ण प्रश्नांची PDF पाहिजे असेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करू शकता. तर मागील परीक्षेत विचारलेले संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण या सराव प्रश्नामध्ये घेऊन आलेलो आहे, तर हे नक्की सोडवून घ्यायचे आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न पहा काय आहे, महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमची रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होऊन जाईल, कारण रिव्हिजन खूप महत्त्वाची आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुंबई शहर या शहरामध्ये महाराष्ट्रात लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख अधिकारी कोण असतो? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख अधिकारी कोण असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जिल्हा अधिकारी हा त्याचा प्रमुख असतो. प्रश्न दुसरा आहे, वृत्तपत्र उत्पादनात महाराष्ट्राचा देशामध्ये कितवा क्रमांक लागत असतो? पहा, वृत्तपत्र उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागत असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दुसरा क्रमांक लागत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला दर रविवारी 100 मार्काची टेस्ट सोडवायची असेल, दर रविवारी 100 मार्काची टेस्ट सोडवायची असेल तर आपलं टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. दर रविवारी आपण तिथे टेलिग्राम ग्रुपवर 100-100 मार्काची टेस्ट आपण आता देणार आहोत, ते सुद्धा एकदम फ्री मोफत आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही नक्की आपलं चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पेनिसिलिनचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? पहा, महाराष्ट्रात पेनिसिलिनचा कारखाना कोठे आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पिंपरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? पहा, महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, मुंबई हा जिल्हा आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 6 आहे, नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? पहा, नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, विदर्भ असं नाव आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, महाराष्ट्रातील कागद उद्योग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विस्तारलेला आहे? पहा, महाराष्ट्रातील कागद उद्योग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विस्तारलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व ठिकाणी कागदाचा उद्योग विस्तारलेला आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, पुणे सातारा मार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागत आहे? पहा, पुणे सातारा मार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, खंबाटकी घाट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 9 पहा, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळत असते? पहा, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 जांभी मृदा आढळत असते. या जांभी मृदेमध्ये ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. ॲल्युमिनियमचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळेल आणि ही रत्नागिरी, रायगड या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळेल. रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये ही मृदा आपल्याला आढळत असते. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? पहा, महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणते राज्य आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 छत्तीसगड राज्य आपल्याला पाहावयास मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, कोरकू ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळत असते? पहा, कोरकू ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विदर्भात असलेल्या अमरावती जिल्ह्यामध्ये कोरकू ही आदिवासी जमात आढळत असते. प्रश्न 12वा आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला विभाग खालीलपैकी कोणता आहे? प्रश्न महत्वाचा आहे, वाटल्यास लिहून घ्या, IMP आहे, वाचून ठेवा. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला विभाग खालीलपैकी कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मराठवाडा हा विभाग सर्वात कमी जंगलांचा विभाग आहे. या मराठवाड्यामध्ये असलेला लातूर जिल्हा या ठिकाणी सर्वात कमी वनांचे प्रमाण आपल्याला महाराष्ट्रातून पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन कोठे भरत असते? पहा, महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरत असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नागपूर या ठिकाणी महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन हे भरत असते. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. खालीलपैकी योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. तुम्ही जर ओळखली असेल तर नक्की 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून उत्तर द्यायचे आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात होईल, कारण कोणत्याही परीक्षेला रिव्हिजन सराव हा खूप महत्वाचा असतो. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 ह्या वरीलपैकी सर्व जोड्या योग्य आहेत. पहा, रत्नागिरीतून सिंधुदुर्ग निर्माण झाला आहे, उस्मानाबादमधून लातूर जिल्हा निर्माण झालेला आहे, चंद्रपूर मधून गडचिरोली जिल्हा निर्माण झालेला आहे. म्हणजे यापैकी ह्या सर्व जोड्या बरोबर आहे. प्रश्न 15वा पहा काय म्हणतो आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? पहा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तारापूर या ठिकाणी आपल्याला अणुशक्ती केंद्र पाहावयास मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, खालीलपैकी कोणत्या नदीकाठी नांदेड हे शहर वसलेले आहे? पहा, खालीलपैकी कोणत्या नदीकाठी नांदेड हे शहर वसलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी या नदीकाठी नांदेड हे शहर वसलेले आहे. पहा, तापी नदी ही पश्चिमेला वाहणारी नदी आहे. हिची लांबी महाराष्ट्रामध्ये 208 किलोमीटर आहे, हे सुद्धा लांबी लक्षात ठेवा. हिचा उगम मुलताई या मध्य प्रदेशातील ठिकाणी होत असतो, मुलताई MP या ठिकाणी होत असतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर भीमाशंकर पुणे या ठिकाणी हे उगम पावत असते, भीमाशंकर पुणे. हिची महाराष्ट्रात लांबी जर आपण बघायला गेली तर 451 किलोमीटर आहे मित्रांनो. त्यानंतर गोदावरी नदी महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी म्हणजेच ब्रह्मगिरी पर्वतामध्ये हिचा उगम होत असतो, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हिची लांबी जर महाराष्ट्रात बघायला गेले तर आपण 668 किलोमीटर हिची लांबी आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर आहे कृष्णा नदी, हिचा उगम महाबळेश्वर सातारा या ठिकाणी होत असतो मित्रांनो. हिची लांबी लक्षात ठेवायची आहे, महाराष्ट्रात हिची लांबी 282 किलोमीटर इतकी आहे. तर याचं 16व्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी. प्रश्न लक्षात ठेवा. प्रश्न 17वा आहे, ताडोबा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, ताडोबा व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, ताडोबा याची निर्मिती 1955 ला झाली आहे. पहा, 1955 ला झालेली आहे ताडोब्याची निर्मिती. त्यानंतर अमरावतीला गुगामल मेळघाट आहे, त्यानंतर नागपूरला पेंच आहे, त्यानंतर चपराळा आणि प्राणहिता अभयारण्य गडचिरोलीला पाहायला मिळेल. या 17व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर. प्रश्न 18वा आहे, पहा, भारतातील सर्वात मोठा अल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहा, भारतातील सर्वात मोठा अल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. प्रश्न 19वा पहा, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? पहा, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 कोल्हापूर हा जिल्हा आपल्याला अति दक्षिणेकडील जिल्हा आपल्याला पाहावयास मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, महाराष्ट्रातील किती कृषी विद्यापीठे आहेत? पहा, महाराष्ट्रामध्ये किती कृषी विद्यापीठे आहेत? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे, 4 कृषी विद्यापीठे आपल्याला पाहावयास मिळणार आहे. याच्यावर आपण सेपरेटली एक वेगळा व्हिडिओ आपण बनवणार आहोत, ते लक्षात ठेवा. तर महाराष्ट्रात 4 कृषी विद्यापीठे आहेत. पहा, प्रश्न क्रमांक 21 पहा, यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण झाले होते? पहा, यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण झाले होते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मारोतराव कन्नमवार हे झाले होते, लक्षात ठेवा. मारोतराव कन्नमवार याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 22 पहा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC चे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे MIDC चे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई या ठिकाणी आहे. पहा, मुंबई हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, कधी कधी लक्षात राहत नाही. तर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जात असते? पहा, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागपूर या शहराला महाराष्ट्राची उपराजधानी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 24 आहे, पहा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? पहा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर आहे. आणि महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे जे शिखर आहे ते आहे कळसुबाई, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 24 चं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असणार आहे साल्हेर. प्रश्न क्रमांक 25 पहा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे 26वा, महाराष्ट्रात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही आहे? पहा, महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 पाहायला मिळणार आहे. बघा, 3 म्हणजे पुणे या ठिकाणी नाही आहे, तर मुंबई खंडपीठ कुठे आहे? नागपूरला आहे, औरंगाबादला आहे, लक्षात ठेवा औरंगाबादला आहे आणि त्यानंतर पणजी या ठिकाणी आहे. म्हणजे 3 ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आपल्याला पाहावयास मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 26 चे उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 3 पुणे या ठिकाणी नाही आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात यांच्या मार्फत राज्यकारभार चालत असे, म्हणजे कोणाच्या मार्फत राज्यकारभार चालत असे? तर पहा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अष्टप्रधान मंडळाच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये राज्यकारभार चालत असे. 27चा प्रश्न, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अष्टप्रधान मंडळ. प्रश्न क्रमांक 28 पहा, भूगर्भातील पदार्थांचा अभ्यासाचे शास्त्राचे नाव खालीलपैकी काय आहे? प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे. याचं उत्तर जरी आलं असेल तर मित्रांनो 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन आपल्याला उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये. तर मित्रांनो, भूगर्भातील पदार्थांचा अभ्यासाचे शास्त्राचे नाव खालीलपैकी काय आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 मिनरॉलॉजी त्याला म्हणत असतात. काय म्हणत असतात? तर मिनरॉलॉजी हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, कालिदासाने रामटेक येथे कोणते खंडकाव्य लिहिले आहे? पहा, कालिदासाने रामटेक येथे कोणते खंडकाव्य लिहिले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मेघदूत काव्य कालिदासाने लिहिले आहे रामटेक या ठिकाणी. पहा, रामटेक या ठिकाणी संस्कृत कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ सुद्धा रामटेक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर हे सुद्धा लक्षात ठेवा ना, रामटेक हे नागपूर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. त्याच ठिकाणी खिंडसी हे तलाव आहे, लक्षात ठेवा, खिंडसी हे तलाव आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. त्याच ठिकाणी जवळपास नगरधनचा किल्ला सुद्धा आहे. काय आहे? नगरधनचा किल्ला सुद्धा रामटेक या ठिकाणच्या जवळपास आहे. म्हणजे नागपुरातली ही संपूर्ण माहिती तुम्ही कव्हर करून ठेवा. प्रश्न क्रमांक 30 आहे पहा, कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून संबोधले जाते? पहा, कोणत्या नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी नदीच्या खोऱ्याला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. पहा, प्रश्न महत्वाचा आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या संपूर्ण माहितीची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की टेलिग्राम लिंक जॉईन करा.